नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या जाहिरातींचा लाभ गरजू विद्यार्थ्यांना होईल. बऱ्याच दिवसापासून जाहिराती नसल्यामुळे विद्यार्थी नैराश्यामध्ये आहे. कोणत्याही प्रकारचा फॉर्म भरण्याची संधी नसल्यामुळे वय वाढत जात आहे आणि वय वाढल्यामुळे मुलांमध्ये उत्सुकता कमी होत. त्यासाठी विद्यार्थ्यांनो अभ्यास हा चालू ठेवावा. जाहिरात कधीही कोणत्याही क्षणी येऊ शकते. आपण पाहत आहे की कालच्या लोकमतचे क कात्रण पाहूयात. त्यामध्ये विविध विभागांची रिक्त पदे प्राधान्याने भरण्याबाबत माननीय मंत्री संजयजी राठोड यांनी अधिकाऱ्यांकडून आढावा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मृद व जलसंधारण विभागाची तीन हजाराहून अधिक पदे नव्याने भरती करण्यात येण्याबाबतची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, तुम्ही ह्या पदाकरता जर पात्र असाल तर ह्या परीक्षेच्या अभ्यासक्रमाची तयारी आपण करू शकता, जेणेकरून ज्या क्षणी ही जाहिरात येईल आपल्याला फॉर्म भरणे योग्य होईल. तसेच एम पी एस सी परीक्षेबाबतही काही अपडेट आलेले आहेत, ते आपण पाहूयात. राज्यसेवा दोन हजार चोवीस पूर्व परीक्षा एक डिसेंबरला घेण्यात आली. एप्रिल महिन्यात मुख्य परीक्षा होणार आहे. मात्र जागा वाढ करण्याच्या अधिकार राज्य सरकारला आहे. यासाठी सरकारकडून एम पी एस सीला पुन्हा सुधारित मागणीपत्र पाठवून इतर जागांची मागणी करावी लागणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये खुल्या प्रवर्गासाठी सत्तर जागा येणार आहेत. याचा निश्चितच लाभ सर्वांना होणार आहे. एम पी एस सीने जून दोन हजार बावीसमध्ये परीक्षेची पद्धत व अभ्यासक्रमामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय घेतला. बदलाबाबतची अंमलबजावणी तेवीसपासून होणार होती. वर्णनात्मक स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, मुलाखत आणि लेखी परीक्षा मिळून दोन हजार पंचवीस गुण असे योजने स्वरूप होते. मात्र एका वर्षात परीक्षा मोठा बदलास विद्यार्थ्यांनी विरोध केला. त्याची दखल घेत एम पी एस सीने पंचवीसपासून नवीन धोरण लागू करण्याबाबत ठरवलेले आहे. आणि स्टुडंट राईट्स असोसिएशन ऑफ इंडियाचे मेंबर आहेत आपले उमेश कोरामे सर यांनी वस्तुनिष्ठ पद्धतीने होणारी ही शेवटची परीक्षा आहे. त्यामुळे राज्य शासनाने राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या जागांमध्ये वाढ केल्यास शेकडो विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल. याबाबत शासनाने सुधारित मागणीपत्र एम पी एस सीला पाठवून विद्यार्थ्यांना न्याय द्यावा याबाबत कळविलेले आहे. तर आपण पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, रिक्त पदे हे किती प्रमाणात आहेत आणि जिल्हाधिकारी, पोलीस विभाग, तहसील कार्यालय, नायब तहसीलदार, मुख्याधिकारी, मुख्य मुख्याधिकारी तसेच उपशिक्षणाधिकारी यांची भरपूर प्रमाणात पदे रिक्त आहेत आणि याचा फायदा हा गरजू विद्यार्थ्यांना होणार आहे. त्यामुळे अभ्यास हा चालू ठेवावा. धन्यवाद.